आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या पुण्यात मुक्कामी असताना दरवर्षीप्रमाणे पुण्यातील दुगड ग्रुपच्या वतीनं वारकऱ्यांचं यंदाही स्वागत करण्यात आलं. याविषयी माहिती देताना गौरव प्रमोद दुगड म्हणाले, दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या वतीनं मागील पंचवीस वर्षाहून अधिक काळ वारकऱ्यांची सेवा करण्यात येते. माणिकशेठ दुगड यांनी सुरू केलेला सेवेचा वारसा प्रमोद दुगड आणि त्यांची पत्नी मोनल दुगड नेटाने चालवण्याचा प्रयत्न करतायत. आज दहा हजार वारकऱ्यांना शबनम बॅग वाटप करण्यात आल्या आहेत. महिला वारकऱ्यांना साड्याही वाटप करण्यात आल्या. याविषयी दरवर्षीप्रमाणे पाचशेहून अधिक वारकऱ्यांसाठी पंढरपूरला जाईपर्यंत पुरेल अशी शिदोरी देण्यात आली आहे. यामध्ये गूळ, तांदूळ, साखर, शेंगदाणे, साबुदाणा, गुडदाणी, बिस्किट आदींचा समावेश आहे.
रामकृष्ण रामकृष्ण हरी. मी प्रमोद माणिकचंद दुगड, दुगड ग्रुप आणि पुष्पा स्टीलच्या तर्फे आम्ही हा गेले पंचवीस वर्ष उपक्रम करतोय. आम्ही सगळ्या वारकऱ्यांना इथून पंढरपूरपर्यंत जाईल एवढं सगळी शिदोरी त्यांच्याबरोबर देतो. इथं संपूर्ण त्यांना फराळाचं, त्याच्यात विविध प्रकारचे आयटम्स आम्ही त्यांना देतोय. प्रत्येक आलेली रुक्मिणी तिची ओटी भरून साडी चोळी तिला देतो. दक्षिणा म्हणून प्रत्येक वारकऱ्यांना आम्ही इथून देतोय. अश्वची पूजापासून पालखीची पूजापर्यंत सगळी आम्ही इथं करतो. गेले पंचवीस वर्ष आम्ही हा उपक्रम राबवतो. आपण एक समाजाचा ऋणी आहे आणि या माऊलींच्या रूपेनेच आम्हाला पांडुरंग पावेल एवढीच प्रभूचरणी प्रार्थना करून आम्ही ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम माऊलींच्या चरणी प्रार्थना करून आम्ही ही सेवा आमच्या परिवार दुगड पुष्पा स्टील दुगड ग्रुप, माझा मुलगा गौरव दुगड, सून मोनल दुगड, मी प्रमोद दुगड आणि उज्ज्वला दुगड, आम्ही पूर्ण परिवार हे सगळं उपक्रम पार पाडतोय.
संत संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची पालखी पुण्यात अ, काल आली आणि तसेच पालखीचे व पालखीत येणाऱ्या लाखो वारकऱ्यांचे मी दुगड परिवाराच्या वतीने मोनल गौरवजी दुगड सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. अ, साधू असे म्हणतात ना, साधू संत येते घरातोच दिवाळी दसरा, असेच दुगड परिवाराच्या घरी अ, वारकऱ्यांच्या निमित्ताने हे साधू संत किंवा तुकाराम महाराज या ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आली आणि वर्षानुवर्ष झाले आम्ही या पालखीचे सेवा करत आहोत आणि सेवा करायचा मौका ते आम्हाला देत आहेत. अ, या पालखीत खरं म्हणावं तर सर्व धर्माचे वारकरी येत असतात. पालखीचा पालखी सोहळ्याचा अ, कोणालाही निमंत्रण नसतो, पण पांडुरंग भक्त म्हणून सगळे आणि त्यांच्या मनात जी श्रद्धा असती की आपण अ, पा- पांडुरंगांना भेटू, अशा या श्रद्धेने ते पा पंढरपूर या यांच्या या दिशेने वाटचाल करत असतात. तर मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते आणि निसर्गचरणी ही प्रार्थना करते की अ, पंढरपूर येथे पोहोचण्यापर्यंत विठ्ठलानी आणि निसर्गाने त्यांची साथ द्यावी आणि ते त्यांचे सुखरूप दर्शन विठ्ठलाचे व्हावे असे दुगड ग्रुपच्या वतीने, पुष्पा स्टीलच्या वतीने अ, मी सगळ्यांचे शुभेच्छा देते. जय राम, हरे कृष्ण.
हा.